नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर ती अपडेट नेमकी काय आहे आणि आपल्याला 2100 रुपयाचा लाभ हा कधीपासून मिळणार आहे, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळणार आहे की हे 2100 रुपयाचा लाभ आपल्याला कधीपासून मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर मित्रांनो, आज देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. शपथ झाल्यानंतर मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठक झाल्यानंतर त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या प्रेस कॉन्फरन्समध्ये जे काही स्टेटमेंट दिलेलं आहे संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील, तर ते पाहणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून नेमकं या योजनेबाबत त्यांनी काय स्टेटमेंट केलेलं आहे तर ते बघूया आपण. तर बघा, तर देवेंद्र फडणवीस म्हणाले की महायुतीचा जो काही वचननामा होता आणि या वचननाम्यामध्ये जी काही वचनं देण्यात आलेली होती तर ती इथून पुढच्या काळामध्ये पूर्ण करण्यावर आम्ही जास्तीत जास्त भर देण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला बघावं लागेल की संजय गांधी निराधार योजनेसंदर्भातील कोणत्या गोष्टी वचननाम्यामध्ये होत्या. तर यामध्ये सांगण्यात आलेलं होतं की जे काही वृद्धांचं पेन्शन आहे तर ते पेन्शन 1500 वरून 2100 रुपये करण्यात येईल. म्हणजे जर आम्ही पुन्हा सत्तेत आलो तर हे वृद्धांचं पेन्शन 1500 वरून 2100 रुपये करण्यात येईल. तर त्यानुसार मित्रांनो, हा जो काही नियम आहे तो संजय गांधी निराधार योजनेच्या सगळ्याच लाभार्थ्यांसाठी लागू आहे. परंतु देवेंद्र फडणवीस पुढे काय म्हणाले, तर यासाठी हे जे काही 2100 रुपयाची वाढ करायची आहे तर ती वाढ आता लगेच होऊ शकणार नाही. तर यासाठी आपल्याला बजेटमध्ये तरतूद करावं लागेल आणि त्यानंतरच लाभार्थ्यांना ह्या 2100 रुपयाचा लाभ दर महिन्याला मिळत जाईल. तर मित्रांनो, यासाठी आता आपल्याला बघावं लागेल की नेमकं बजेट कधी येते. तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट सादर केलं जाते आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये बजेट आल्यानंतर या बजेटमध्ये दर महिन्याला लाभार्थ्यांना 2100 रुपये देण्याची तरतूद केली जाईल आणि त्यानंतर लाभार्थ्यांच्या खात्यावर दर महिन्याला 2100 रुपये जमा होतील. तर अशा प्रकारचं स्टेटमेंट त्यांनी आज दिलेलं आहे. तर होऊ शकतंय या स्टेटमेंटमुळे अनेक जे काही संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे तर त्यांची निराशा होऊ शकते, ते चिंतातूर होऊ शकतात की महायुतीला सत्तेत आणण्यासाठी जसं इतर घटकांचं योगदान आहे त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे त्यांचंही मोठं योगदान आहे. त्यांनी भरघोस मतांनी महायुतीला विजयी केलेला आहे. त्यामुळे खरं तर गव्हर्नमेंटने हा 2100चा जो काही हप्ता आहे तर तो डिसेंबर पासूनच द्यायला हवा होता, परंतु आता मात्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटचं नाव समोर केलेलं आहे. त्यानुसार सध्या तरी संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांना हे 2100 रुपये मिळणार नाही, फक्त दर महिन्याला 1500 रुपये मिळत जातील. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या स्टेटमेंट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये केलेलं आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी आपणास एक सांगू इच्छितो की मागील 2 दिवसापासून या योजनेचे जे काही पैसे आहे, उर्वरित पैसे जमा होण्यासंदर्भात कोणच कॉमेंट्स केलेली नाही. त्यामुळे ज्या ज्या जिल्ह्यामध्ये या योजनेचे पैसे जमा झालेले असतील तर कृपया त्या लाभार्थ्यांनी कॉमेंट्स करून टाका की आमच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले आहे. त्याचबरोबर ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही त्यांनी सुद्धा कॉमेंट्स करा की आमच्या खात्यावर 4 महिन्याचे किंवा 3 महिन्याचे किंवा 2 महिन्याचे पैसे जमा झालेले नाही. म्हणजे काय होईल, आपल्याला नेमकं कळून येईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये हा या योजनेचा लाभ मिळालेला आहे किंवा नाही. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओला जेवढं होईल तेवढं लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे इतरांपर्यंत हा व्हिडिओ जाईल आणि इतरांना सुद्धा कळेल की संजय गांधी निराधार योजनेचे जे काही लाभार्थी आहे तर ते खरंच अजूनपर्यंत वंचित आहे आणि ते रोजच चिंतेत आहे, काळजी करत आहे की गव्हर्नमेंट आम्हाला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ कधी देणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाची माहिती या योजनेसंदर्भात होती आणि तुर्तास तरी आपल्याला हे जे काही 2100 रुपये आहे तर ते मिळू शकणार नाही. तर यासाठी आपल्याला या 2100 रुपयासाठी आपल्याला फेब्रुवारी महिन्याची वाट बघावी लागणार आहे. सध्या आपल्याला या योजनेचे जे काही रेग्युलर 1500 रुपये महिना आहे तर तोच महिना आपल्याला कंटिन्यू मिळत जाणार आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.